नमस्कार मंडळी, कष्टाळू शेतकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण आलो आहोत सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती आणि या बाजार समितीमध्ये जनावरांचा बाजार व त्या बाजारामध्ये खरेदी विक्री व्यवहार कसे केले जातात, गाई म्हैशीच्या किमती व शेळ्यांच्या किमती काय आहेत त्या जाणून घेण्यासाठी आलो आहे आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला. चला तर जाणून घेऊया आज बाजाराच्या किमती काय आहेत, शेळ्यांच्या किमती चांगल्या आहेत का गाई म्हैशीच्या किमती ज्या चांगल्या आहेत त्या पाहूया. नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे सांगोला येथील शेळ्या मेंढ्याच्या बाजारामध्ये. तर आज आपण जाणून घेणार आहोत शेळ्यांच्या व मेंढ्यांच्या किंवा ज्या बोकडा आहेत त्यांच्या किमती. काका, हे काय आहे?
ते बोकड आहे.
बोकड आहे.
हां, 9,000 रुपये सांगतो.
मग काय किमती सांगितल्या ते बोकडाच्या? 9,000 रुपये.
हां, ते 4 महिन्यात 4,000 रुपये किंमत सांगतो.
ते किती महिन्याचं बोकड आहे? रुपये किंमत सांगताय, मग द्यायचं आहे कितीपर्यंत?
द्यायचं 7,500.
7,500 पर्यंत द्यायचं आहे.
हां,
किती महिन्याचा आहे?
4 महिन्याचा आहे.
4 महिने.
4 महिन्याचा.
4 महिन्याचं आहे,
वजनाला वगैरे कसं काय
वजन 10, 12, 13 किलो भरते
भरतंय?
12-13 किलो वजन भरते.
भरते.
शेतकरी आहे का व्यापारी आहे?
शेतकरी शेतकरी.
शेतकरी आहे. 7.5 पर्यंत अपेक्षित रेट आहे.
हां हां, 7,500 रुपये आलं तरच द्यायचं, नाही तर नाही.
द्यायचं आहे. नाही. कोणतं गाव?
कोंढरकी.
कोंढरकी. किती महिन्याचं आहे बोकड?
1 वर्षाचा आहे.
1 वर्षाचा आहे. काय सांगितलं किंमत?
28,000.
28,000. कमी जास्त करून काय फायनल देत कितीपर्यंत देणार आहे?
फायनल 26,000 पर्यंत देईल.
26,000 पर्यंत द्यायचं. ब्रीडिंगला चालतं का?
चालते.
चालतंय ना. कुठलं गाव?
जत.
जत. किती आणलेत करड?
7 आणले.
7.
7.
काय दरात द्यायचे ते?
ही 2500 द्यायचे.
2500 सरसकट द्यायचे ते. वजनाला कसे आहे ते? वजनाला किती किलो एक आहे?
6 किलो येते ती.
6 किलो.
एक एक पाट 6 किलो, एक एक पाट 6 किलो येते.
हा हा हा, 6-6 किलो, 5-6 किलो, 5-6 किलो. सगळ्या पाठी आहेत का या?
पाटी जायचे सगळे.
कुठलं गाव काका?
मंगळवेढा.
मंगळवेढा. काय काय आणलंय विक्रीसाठी?
हे शेळ्या आणल्या त्या पाटर.
त्या शेळ्या आणि पाटी. बोकड किती आहेत आणि शेळ्या किती आहेत?
बोकाड एक आहे, पाट तीन आहे, ते शेळ्या पाच आहे त्या.
हा, बरं बरं. तुम्ही स्वतः शेतकरी आहे का व्यापारी आहे?
व्यापारी आहे.
व्यापारी आहे. मग आता मार्केट कसं आहे काय?
मार्केट आज पडले मार्केट आज जरा.
हा, मार्केट पडलंय. बरं, विक्री काय झाली का नाही आतापर्यंत तुमची?
नाही काय नाही आज.
काय सुद्धा झाली नाही.
नाही नाही,
मग दर काय सांगितलेत काय?
दर 4,000 सांगितलं.
4,000. प्रत्येक पाटी दर 4,000 रुपये प्रमाण सांगितले. आणि शेळ्यांचा 5,000.
5,000.
शेळ्यांची वेत किती झालीत काय
ते काय माहीत नाही आम्हाला, आम्ही शेतकऱ्यांना माल घेतला.
माहीत नाही. बरं बरं, शेतकरी.
कमी जास्त करून काय, कमी जास्त करून किती दरापर्यंत द्यायचे आले तर?
4,500 पर्यंत.
4,500ला शेळी. आणि पाटी कितीपर्यंत द्यायचे?
बाटर 3.5 पर्यंत. 9970 52 0155.
हां, कुठलं गाव काका?
आमचं पंढरपूर.
पंढरपूर. स्वतः शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. किती आणले ती बोकडं विकण्यासाठी?
तीन तीन.
3. काय मग विक्री झाली का नाही?
नाही झाली, नाही झाली.
अजून झालेली नाही विक्री. काय दर सांगितलाय?
8.5 9.
8,500-9,000 रुपये एकाची सांगितली किंमत.
हां, एकाच.
बरं बरं, जर तिन्ही द्यायचे तर एकदम किती काय रेट आला तर द्यायचे ते?
हिशोब करा की 8.5ला किती झाले तीनच. 8 8 16.
बरं बरं, मग कमी जास्त करून काय जरा द्यायचं सांगा.
कमी जास्त इकडे तिकडे करून देतो.
देताय कमी जास्त करून.
हां.
कुठलं गाव काका?
बिरनाळ.
बिरनाळ. किती आणलेत शेळ्या विक्रीसाठी?
5.
5. मग काय आता काय विकल्या का नाही काय?
4 इकले, एक राहिला.
4 विकले, एक राहिलेली आहे. बरं, काय सांगितलं किंमत याची?
हिची 7.5.
7,500. किती वेळ वेताची शेळी आहे ही?
दुसऱ्या.
दुसऱ्या वेताची आहे. मग काय पिल्ली वगैरे काय खाली?
आता पिलू इकले.
पिल्लू विकलेलं आहे. किती म्हणजे दुधाला कशी आहे काय?
अर्धा लिटर देते.
फक्त अर्धा लिटर दूध देते आहे.
आता आटत आले, गाप गेले.
गाब गेलेली आहे. किती किंमत आली तर द्यायची आहे?
7लाच द्यायचे आहे. 7.5 किंमत आहे, 7,000 द्यायची.
7,500 सांगितलं, 7 आले तर द्यायची आहे. बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
91 66 42 45.
किती महिन्याचे आहेत? 3 महिन्याचे. बरं, आता हे काय किमती सांगितलेल्या आहेत त्याच्या?
15,000 सांगितलं.
15,000 रुपये. मग हे द्यायचे आहेत का काय आहे?
14.5 आलं तर द्यायचं.
14,000 रुपये आले तर द्यायचे आहेत. काय कमी जास्त करून काय देणार आहे का? नाही. सांगोला. की काय आणले विक्रीसाठी?
बोकड.
फक्त एक बोकड आणले.
हा,
काय सांगितलं किंमत याची?
किंमत 18,000.
18,000 रुपये. कमी जास्त करून काय कितीपर्यंत द्यायचं आहे काय?
काय 15 15.5पर्यंत.
15.5, 15.5. किती महिन्याचा बोकड आहे?
4 महिन्यात.
4 महिन्याचं. कुठल्या जातीचं आहे?
आता जात आपल्याला काय एवढं माहीत नाही, देशीच.
देशीच काय? नाही. किती किलो भरले अंदाजे?
वजन भरली 22 किलो आसपास.
22 किलो. मोबाईल नंबर तुमचा?
9145 696754.
हां, कुठलं गाव?
मंगळवेढा.
मंगळवेढा.
हा, व्यापारी आहे.
स्वतः शेतकरी आहे का व्यापारी? व्यापारी आहे. किती आणलेत शेळ्या?
3 शेळ्या आणले.
3 शेळ्या आणल्या त्या. मग काय काय का दुधाला कशा आहेत शेळ्या आपल्या या?
दुधाला नाही नाही नाही, 2 आटलेली आहे ती, एक चांगली आहे.
का वेलेल्या आहेत का वेज आहेत? हां, बर, एक चांगली आहे.
हो,
बर, आटलेली आहे का काय गाभण आहे का काय?
सड आहे.
सड्या आहेत सगळ्या.
हो,
आणि हे कसले मधली कसली आहे?
ही चांगली आहे.
चांगली आहे.
हा, याची 20,000 रुपये सांगितले.
त्याची काय सांगितलं किंमत? 20,000 रुपये. ती काय वेळ झालेली आहे काय?
हा,
आणि 3 नंबर शेळी
याचे सांगितले 5,000.
5,000 रुपये.
हो,
मग कमी जास्त करून एकदमच द्यायचं झालं तर काय रेट?
4.5 पर्यंत देऊन टाकायचं.
4.5 पर्यंत. कुठलं गाव?
लक्ष्मी दहिवडी.
लक्ष्मी दहिवडी.
हां,
किती आणलेत करड?
5-6 आणलेली.
5-6 आणले ती.
हां, क्वार्टर आहे ते.
काय पाट आहेत का बोकड? पाटर आहेत सगळी.
हां,
किती महिन्याची आहे ती?
4-4 महिन्याची.
4-4 महिन्याची आहे ती. काय सांगितलं किंमत?
4-5 किंमत 3-3.5 हजारानं.
3-3.5 हजार एका सांगितलेली.
हां
हे सगळे देशीच आहेत काय?
हां,
आता कमी जास्त करून काय द्यायचं आहे? काय कितीपर्यंत देत आहे?
काय 2-2.5 हजारापर्यंत देऊ की.
2.5-2.5 हजारपर्यंत देत आहे.
हां,
मोबाईल नंबर तुमचा?
77 44 80 99 81.
सावे सावे तालुका बकरा 1000
सावे. काय काय आणलंय विक्रीसाठी? एकच आणलाय बकरा फक्त. काय किंमत सांगितली याची?
50,000.
50,000. मग आज मार्केट कसं आहे, म्हणजे काय जोरात आहे का?
आहे जरा बरं आहे.
बरं आहे. मग काय फायनल काय किंमत आली तर द्यायची आहे?
35.
35,000 आली तर द्यायची आहे. वजनावर नाही,
हे बेण्यासाठी बेण्यासाठी.
बेण्यासाठी म्हणजे हां पाळण्यासाठी द्यायचं आहे. कुठल्या गावातून आलायस?
ढालगाव.
ढालगाव. काय किती आणले ते बकरे?
नाही, एक घेतला इथं.
एक घेतलेला आहे. मग तू व्यापारी आहे का शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी. काय सांगितलं किंमत?
15.5 घेतलाय.
15.5ला.
किंमत सांगते 25.
बर,
15.5ला.
15.5ला घेतलेला आहे. मग किती आलं तर द्यायचं आहे?
नाही, काय नाही.
विकायचं नाही, स्वतः खरेदी केलेली आहे पाळण्यासाठी.
हां. हां, पण 9284901380.
मोबाईल नंबर सांगतो. कुठलं गाव काका?
अकलूज.
अकलूज. शेतकरी आहे का व्यापारी आहे?
शेतकरी आहे.
स्वतः शेतकरी आहे. मग आज काय मार्केट काय आहे?
मार्केट चांगलं आहे.
चांगलं आहे. काय सांगितलं किंमत?
सांगाय 15 12.5ला मागतात. मेंढी मेंढी कोकर आहे दोन्ही मिळून.
बर. मेंढ्याने कोकरा आहे.
कोकर आहे.
फायनल काय द्यायचे आहे?
14,000.
14,000 आले तर द्यायचे आहे. जास्त करून काय 14,000 आले तर द्यायचे आहे.
14,000 म्हणलं.
चालतं, ओके.
99 60 93 66 94.
हां, आज आपण सांगोला बाजारमध्ये शेळ्या व मेंढ्याच्या बाजारामध्ये आलो आहोत. तर या बाजारामध्ये शेळ्यांच्या विक्री खरेदी विक्रीविषयी संपूर्ण माहिती जाणून घेतली. तर आता पुढील अपडेट पुढील व्हिडिओमध्ये पाहूया.